Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पुसद शहरात झालेल्या अचानक मुसळधार पावसामुळे पुसद जवळील ग्रामपंचायत गावांना मोठा धक्का, शेतकऱ्यांची शेती गेली वाहून, शेतकऱ्यांनी मांडले आपले व्यथा. पुसद शहरात झालेल्या अचानक मुसळधार पावसामुळे पुसद शहराच्या आजूबाजूच्या ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावाचे जनजीवन विस्कळीत झाले. मध्यरात्रीपासून चालू असलेल्या जोरदार पावसामुळे पुसद जवळील ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कित्येक व्यक्तींच्या घरात पाणी सुद्धा घुसले आहे. पुसद शहरातील आदर्शनगर, सांडवा, गायमुखनगर, धनसड, मनसड, बोरी तसेच शेंबाळ पिंपरी ठिकठिकाणी पावसाने मोठे नुकसान केली आहे. तसेच यामध्ये शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सविस्तर माहितीनुसार कोणकोणत्या गावांमध्ये नुकसान झालेले आहे या गावांची माहिती मिळाली नाही. गावांचे नाव वाढूही शकतात. सदर बातमीपत्राच्या माध्यमातून व चॅनलच्या माध्यमातून सदर तहसीलदार माननीय महादेव जोरवर साहेब यांना विनंती करतो की तात्काळ अधिकारी नेमून ज्या ज्या गावाचे आणि शेतीचे नुकसान झाले त्यांचे तात्काळ पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना भरपाई देण्यात यावी. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सनी मधुकर चव्हाण, पुसद.
ही अशी कंडिशन आज आमची झालेली आहे. माननीय तहसीलदार साहेब, MDO साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांना तत्काळ एक टीम नेमून आमच्या गावासाठी एक तत्काळ टीम नेमून आमचे पंचनामे करून आम्हाला तत्काळ एक आर्थिक मदत देण्यात यावी ही नम्र विनंती आहे. संबंधित जी काय हा यवतमाळ जिल्हा आत्महत्याग्रस्त म्हणून घोषित झालेला आहे. त्यामुळे आम्हाला डबल आत्महत्या करायची वेळ येऊ नये.
अंदाजे काल किती मिलीमीटर पाणी झालं असेल तुमच्या अंदाजाने?
तर काल आमच्या इथं अंदाजे 160 ते 165 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असेल. आता त्याच्या संदर्भामध्ये सांगायचं म्हणजे आमच्या इथे एक शासकीय हे आहे का पाण्यासंदर्भामध्ये, तर तिथं जाऊन आम्हाला मोजणी करून घ्यावं लागेल की किती नोंद झाली. मात्र पाऊस इतका भयानक होता की रात्र दिवस पडल्यामुळे ते अतोनात एवढं नुकसान झालं. आणि आज आमची अशी परिस्थिती आहे की आम्ही परिपूर्ण शेतीवर अवलंबून असल्यामुळे हजारो हेक्टरवरचं क्षेत्र हे पाण्याखाली गेलं. आज आम्ही खाव काय, जगाव काय आणि आमच्या लेकरा बाळाचं शिक्षण कसं होईल आणि आम्ही काय काय करावं आता याच्या पुढं ना आम्हाला आता असं काय डोकं चालना झालं, आमचा काय असा काय भेजा चालना झाला, त्याच्यामुळे आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. हे पहा तुम्ही आज परिस्थिती कशी झालेली आहे. आता हे जे गेलेलं सोयाबीन आहे येईल कुठून? हे अशीच ही जे आमच्या इथे अशीच सगळ्या गावाची परिस्थिती झाली. नदीच्या जवळचे, नाल्याच्या जवळचे, डोंगरावरचे हे सगळे एक सगळे सोयाबीन हो, कापूस हो, नाना प्रकारचे पीक हो, सगळे नस्तनाबूत झाले. आज आमच्यापाशी दुसरा पर्याय नाही, त्याच्यामुळे तत्काळ यावे आणि संबंधित तहसीलदार साहेब कर्तव्यदक्ष असल्यामुळे तत्काळ एक टीम नेमवा आणि इसापूर धरण या गावी या, तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा आणि आम्हाला काही ना काही त्याच्या माध्यमातून तुमच्या हो हो जे काय भेटेल ते फुलाची पकडी ही आम्हाला तत्काळ मदत द्या. 8 ते 10 दिवसाच्या आत जर मदत किंवा टीम न पाठवल्यास मग आम्हाला दुसरा 15 ऑगस्टच्या दिवशी आत्मदहन केल्याशिवाय दुसरा पर्यायी मार्ग नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.